News Network वर ब्रेकिंग न्यूज. मिरजेतील प्लास्टिक भंगार गोडाऊनला भीषण आग. मिरज MIDC हद्दीतील अमन प्लास्टिक या प्लास्टिकच्या भंगार गोडाऊनला आज भीषण आग लागली. आग भयंकर मोठी असल्यामुळे या गोडाऊनमधील लाखो रुपयांचे प्लास्टिक जळून खाक झाले. अग्निशमन विभागाच्या 5 ते 6 पंपांच्या साहाय्याने आग विझवण्याचं काम सुरू आहे. आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. आग मोठी असल्यामुळे आगीचे आणि धुराचे लोट मोठ्या प्रमाणात पसरले. दरम्यान आग बघण्यासाठी नागरिकांनी या परिसरात मोठी गर्दी केली आहे. बचाव कार्यात अडथळा येऊ नये यासाठी पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून लोकांना या ठिकाणाहून बाजूला काढले जात आहे. सुदैवाने या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही.
मेरा अंडा पासून इकडं आता की आग लागली. मेरा अंडा पासून इकडं आता की आग लागली.